पीक विमाबद्दल शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे, तर सरसकट शेतकऱ्यांना आता मदत मिळणार आहे. तर पीक विमा वाटप सुरू झालेला आहे. तर पीक विमाचा दुसरा टप्पा उर्वरित जे काही शेतकरी राहिले होते तर उद्या ठीक सकाळी 11 वाजल्यापासून पीक विमा या जिल्ह्यात जमा होणार आहे. तर त्यामध्ये कोणते जिल्हे वगळण्यात आलेले आहे व कोणत्या जिल्ह्यात पीक विमा सरसकट मिळणार आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर त्यामध्ये जे काही उर्वरित इथं भरपाईची रक्कम बरेच जिल्ह्यांमध्ये 25% पीक विमा वाटप इथं सुरू झालेला आहे व बरेच जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप जमा झालेला नव्हता. तर उद्या ठीक सकाळी 11 वाजल्यापासून पीक विमा तुमच्या बँक खात्यात इथं जमा होईल. तर त्यामध्ये आता जे काही इथं नगर, छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, भंडारा, धुळे, मुंबई, त्यानंतर बरेच शेतकऱ्यांना पीक विमा इथं जमा झालेला नाही. तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमचा कोणत्या बँक खात्यामध्ये पीक विमा इथं जमा झालेला आहे. जर तुम्हाला नुकसान भरपाई, अतिवृष्टी व गारपिटीची भरपाई मिळालेली नसेल तर तुम्ही घरबसल्या चेक करू शकता की तुमचे कोणत्या बँक खात्यामध्ये भरपाईची रक्कम व जमा झालेली आहे ते चेक करू शकता. तर यावरती सविस्तर व्हिडिओज मी आजच अपलोड केलेला आहे, तर लगेच चेकआउट करा. त्यामध्ये जे आहे आता मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, बीड, जालना, परभणी, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, त्यानंतर नाशिक, नांदेड, नागपूर, सोलापूर, त्यानंतर वाशिम, त्यानंतर अशा जिल्ह्यांचा यामध्ये समावेश आहे. जे काही उर्वरित जिल्हे राहिलेले आहेत तर अशा जिल्ह्यात लवकरच त्याबद्दलसुद्धा अपडेट येईल आपल्या चॅनलला. तर आपल्या OMT information tech YouTube चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. त्याचप्रमाणे ई पीक पाहणी आणि क्रॉप इन्शुरन्स ज्या शेतकऱ्यांनी नोंदवलेले आहे तर अशा सर्व शेतकरी बांधवांना सरसकट आता भरपाईची रक्कम त्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. त्यानंतर इथं पीक विमाबद्दल, त्यानंतर तुम्हाला नमो आणि PM किसानचे हप्ते मिळत नसेल तर त्याची आता नवीन नोंदणी सुरू झालेली आहेत, तर आजच नोंदणी करा. तुम्हीसुद्धा जे काही तुम्हाला PM आणि नमो शेतकरी योजनेचा लाभ घेऊ शकता. अधिक माहितीसाठी व पीक विमाबद्दल असेच व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.